आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात माकपने संविधान सन्मान दिन बाईक रॅलीने साजरा केला. प्रजासत्ताक दिन लोकशाही, धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी संविधान सन्मान दिन म्हणून साजरा करताना संविधान सन्मान आणि संविधानाचे रक्षण या देशातल्या प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे. यासाठी आत्मबलिदानाची तयारी ठेवा, असे आवाहन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे तिरंगा ध्वजारोहणावेळी केले. माकपचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण व संविधान सन्मान दिन बाईक रॅली आयोजन पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड MS Shaikh यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. सदर रॅली यशस्वी करण्यासाठी व्यंकटेश कुंगारी, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, सिद्धप्पा कलशेट्टी, रंगप्पा मरेड्डी, अब्राहम कुमार, अनिप सातखेड, सलीम मुल्ला, दाऊद शेख, विल्यम ससाणे, बाबू हाबे, विक्रम कलबुर्गी, नरेश दुगाणे, इलियास सिद्दीकी, अखिल शेख, दीपक निकंबे, शकुंतला पाणीबाते, अशोक बल्ला, हसन शेख, वसीम मुल्ला, वीरेंद्र पद्मा, लिंगवा सोलापुरे, दत्ता चव्हाण, आसिफ पठाण, अपाशा चांगले, रफिक काझी, वसीम देशमुख, अफसाना बेग, मल्लेशम कारमपुरी आदींसह शेकडो कार्यकर्ते परिश्रम घेतले.
जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। संविधान की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। संविधान की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। संविधान बचाओ, देश बचाओ, संविधान बचाओ, देश बचाओ। जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। संविधान की रक्षा कौन करेगा?
कदापि या देशामध्ये रावणाचं राज्य निर्माण होऊ देणार नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी आम्हाला घटना दिली. ही घटना देशाची आत्मा, सगळ्याला समान अधिकार दिलेला. परंतु भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या संघटना या देशामध्ये या घटनेऐवजी मनुस्मृती या देशामध्ये आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
बऱ्याच लोकांना माहित नाही मनुस्मृती काय. मनुस्मृती म्हणजे चातुर्वर्ण व्यवस्था आणि ही व्यवस्था सामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणार आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.